बीड जिल्हा पोलीस दलातील एकशे एकाहत्तर पदांसाठी पोलीस भरती प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली आहे. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर उमेदवारांच्या मैदानी चाचणी होत असून एकशे एकाहत्तर पदांसाठी सात हजार पाचशे उमेदवारांनी अर्ज केले आहेत. पुढील दहा दिवस ही भरती प्रक्रिया सुरू राहणार आहे. पोलीस शिपाई, ड्रायव्हर, बर्ड्समन या तीन पदांसाठी भरती होणार आहे. दररोज एक हजार उमेदवारांची चाचणी घेतली जाणार असून या उमेदवारांची गैरसोय होणार नाही याची दक्षता पोलीस विभागाकडून घेण्यात आली आहे. पाणी, मेडिकल एमर्जन्सी, फळांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या भरती प्रक्रियेदरम्यान पाऊस झाला तर भरती प्रक्रिया थांबवली जाणार असून त्यानंतर भरती प्रक्रिया सुरू केली जाईल. तर मैदानावर चिखल होणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे. शिवाय विशेष खबरदारी म्हणून सीसीटीव्ही आणि व्हिडिओ शूटद्वारे ही पदभरती प्रक्रिया सुरू असल्याचं पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सांगितलंय. Tejwarta news network, Beed.
झालेली आहे. बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं एकूण किती पद आ- आहेत आणि यासाठी कसं पद अ, आता हे होतं आहे?
आपण एकूण एकशे एकाहत्तर पदांसाठी पोलीस भरती घेतो आहोत बीड जिल्ह्यासाठी. यामध्ये पोलीस शिपाई, ड्रायव्हर आणि बँड्समन या तीन पदांकरता आपण भरती घेतो आहोत. आज आजपासून ही एकोणीस तारखेपासून आम्ही सुरू केलेली आहे आणि यामध्ये आपण रोज एक हजार कॅन्डिडेट कॉल केलेले आहेत. आजच्या पहिल्या दिवशी फक्त आम्ही कमी बोलवलेले आहेत, पाचशे कॅन्डिडेट बोलवलेले. उद्यापासून कॅन्डिडेट जास्त असणार आहे आणि कॅन्डिडेट्सला सर्व प्रकारची ब्रिफिंग झालेली आहे. कॅन्डिडेट्सचे तीन इव्हेंट याच्यामध्ये असणार आहे. एक स सोळाशे मीटर, त्यानंतर गोळाफेक आणि शंभर मीटर रनिंग, हे तीन इव्हेंट असणार आहे. तीन इव्हेंटसाठी आमचा बंदोबस्त किंवा ते डिप्लॉयमेंट योग्य ते झालेलं आहे आणि सगळ्यांना गैर म्हणजे कोणालाही गैरसोय होणार नाही याची देखील दक्षता घेण्यात आलेली आहे. मेडिकल फॅसिलिटी अवेलेबल ठेवलेली आहे. जे उमेदवार आहे त्या उमेदवारांना देखील पाण्याची व्यवस्था, त्यानंतर जे फळाची व्यवस्था आमच्याकडनंच आम्ही केलेली आहे आणि ती देखील आपण अवेलेबल ठेवलेली आहे फ्री ऑफ कॉस्ट.
सर सर पाऊस आल्यानंतर सर व्यवस्था काय करणार?
हां, कुठे ना काय हां, पाऊस आल्यानंतर आम्ही ज जितका वेळ पाऊस असेल तितका वेळ आम्ही भरती प्रक्रिया थांबवणार आणि ती आटपल्यानंतर परत भ भरती प्रक्रिया सुरू राहील. आणि प्रत्येक ग्राउंड जे आहे आमचं ते कवर करून ते तिथे म्हणजे ते जे ग्राउंड आहे ते चिखल होणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे.
अ, सर
आम्ही जे आहे या संपूर्ण ग्राउंड जे आहे ते सी सी टी व्हीमध्ये कवर केलेलं आहे. प्रत्येक इव्हेंटची व्हिडिओग्राफी केली जाते, प्रत्येक उमेदवाराची व्हिडिओग्राफी केली जाते, त्याच्या नावानिशी रेकॉर्ड आम्ही तयार करतो आहोत. त्याशिवाय जे आमचे शंभर मीटर आणि सोळाशे मीटरची रनिंग आहे किंवा जे रनिंगचे इव्हेंट आहे ते देखील आम्ही आर एफ आय डीच्या माध्यमाने ते करतो आहोत. म्हणजे क पूर्णपणे कम्प्युटराईज पद्धतीने याच्यामध्ये होणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला जे मार्क्स येणार आहेत ते डायरेक्टली कॉम्प्युटरनी कॅल्क्युलेट करून येणार आहे. त्याच्यामुळे इथे मॅन्युअल इंटरव्हेन्शन फार आम्ही मिनिमम करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
Thank you.